सर्वांना माहीत असायलाच हवी.
पाण्यासाठीच्या संघर्षाची गोष्ट. पाण्याचा संघर्ष सोपा नव्हता. तो केवळ नळातून येणाऱ्या पाण्याचा प्रश्न नव्हता. तो माणसाच्या जगण्याचा प्रश्न होता. स्वाभिमानाचा, हक्काचा प्रश्न होता.
आपला हा परिसर एकोणीसशे सत्त्याण्णव साली
महानगरपालिकेत समाविष्ट झाला. त्यानंतर प्रभाग वाढत गेला, इमारती उभ्या राहिल्या, लोकसंख्या वाढली, पण पाणी ते मात्र कधीच मुबलक मिळालं नाही. हा संघर्ष केवळ आंदोलनापुरता मर्यादित राहिला नाही. तो जनतेचा विश्वास बनला आणि त्याच विश्वासातून नागरिकांनी Amol Balwadkar यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं. निवडून आल्यानंतर जनतेनं ज्या प्रश्नासाठी त्यांना सभागृहात पाठवलं, तो प्रश्न Amol Balwadkar यांनी सातत्यानं लावून धरला. सभागृहात वारंवार आवाज उठवला, अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आणि सभागृहातही संघर्ष केला. दरम्यान या जनहित याचिकेचा निकाल नागरिकांच्या बाजूने लागला आणि Pune महानगरपालिकेच्या नवीन बांधकामांना मुंबई उच्च न्यायालयाकडून स्थगिती देण्यात आली. हा न्यायालयीन लढा प्रशासनाला हलवणारा ठरला. सभागृहात पाण्यासाठी भांडणारा नगरसेवक म्हणून Amol Balwadkar यांची ओळख निर्माण झाली. याच काळात रस्त्यावरही संघर्ष सुरूच होता. या संघर्षाची चर्चा संपूर्ण Maharashtra त झाली. विषय थेट राज्य सरकारपर्यंत पोहोचला आणि अखेरीस राज्य शासनाला प्रभागासाठी चोवीस तास सात दिवस पाणी योजना मंजूर करावीच लागली. हा जनतेसोबत केलेल्या संघर्षाचा पहिला मोठा विजय ठरला. बाणेर, बालेवाडी, पाषाण, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी, पंचवटी या भागांसाठी आठ पाण्याच्या टाक्या आणि जवळपास दीडशे किलोमीटर अंतर्गत पाईपलाईन मंजूर झाली. काम सुरू झालं. मात्र पुढे योजनेच्या अंतिम टप्प्यात अडथळे निर्माण झाले. मुबलक पाणी असूनही प्रभागात कमी पाणी सोडलं जात असल्याचं Amol Balwadkar यांच्या लक्षात आलं. त्यांनी माघार घेतली नाही. प्रशासन जबाबदार असल्यामुळे नागरिकांसोबत महानगरपालिका आयुक्तांच्या विरोधात कॉल करो आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर चांदणी चौक सबस्टेशनवर तब्बल पंधरा दिवस रात्रंदिवस पहारा देण्यात आला. Amol Balwadkar स्वतः तिथे थांबले. स्वतः वॉल फिरवून भागाला पाणी उपलब्ध करून दिलं. जोपर्यंत प्रत्येक घरात मुबलक पाणी पोहोचत नाही, तोपर्यंत ठाण मांडून उभं राहण्यात आलं. जिथे पाणी वाया जात होतं, जिथे लिकेज होत होतं, तिथेही संघर्ष करण्यात आला. यामुळे परिसरात स्वतः वॉल फिरवून नागरिकांना पाणी देणारा नगरसेवक अशी वेगळी ओळख Amol Balwadkar यांना मिळाली. अखेर Amol Balwadkar यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे चोवीस तास सात दिवस पाणी योजनेचं काम पूर्ण झालं. आज बाणेर, बालेवाडी, पाषाण, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी, पंचवटी या भागात चोवीस तास सात दिवस पाणी योजना प्रत्यक्षात सुरू आहे. याच काळात सूस आणि म्हाळुंगे ही गावे नव्याने महानगरपालिकेत समाविष्ट झाली. तिथे पाण्याची भयानक समस्या होती. Amol Balwadkar यांनी क्षणाचाही विलंब न करता म्हाळुंगे गावासाठी स्वखर्चातून पाण्याचे टँकर सुरू केले. दररोज किमान पन्नास टँकर स्वतःच्या खर्चातून सोसायट्यांना दिले. पाण्यासाठी केलेल्या संघर्षामुळे सूस गावासाठी देखील सत्तर कोटींची पाणी योजना मंजूर झाली आणि आज तिचं काम सुरू आहे. आज अभिमानाने सांगता येईल, हिम्मत है मर्दा तो मदत है खुदा. या प्रवासात Amol Balwadkar कोणत्याही संघर्षाला घाबरले नाही. ते उभे राहिले जनतेच्या विश्वासावर, लढले, जिंकले आणि अजूनही लढत आहेत जनतेच्या प्रश्नांसाठी, जनतेच्या हक्कांसाठी. जनतेने त्यांना काम करण्यासाठी निवडून दिलं आणि त्यामुळे ते अहोरात्र जनतेच्या सेवेसाठी झगडत राहिले. या कार्याची पोचपावती म्हणून जनतेने त्यांना kamachamanus ही पदवी दिली. नगरसेवकपेक्षा kamachamanus ही ओळख मिळणं हेच त्यांच्यासाठी सर्वात मोठं समाधान आहे. दोन हजार सतरामध्ये नागरिकांनी दिलेल्या एका मतदानामुळे हा एवढा मोठा बदल शक्य झाला आणि हा बदल अधिक शाश्वत करण्यासाठी प्रभागातील जनता पुन्हा एकदा त्यांच्या विकासक नेतृत्वाला पाठिंबा देईल असा पूर्ण विश्वास आहे. कारण एका मतात बदल घडवण्याची ताकद असते आणि तो बदल Amol Balwadkar यांनी करून दाखवला आहे.